बघ पुढंच.
हरली हरली हरली.
काय काय काय
चल फुकट जागरण घाल तुम्हारी. तुझी मुरळी हरली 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 हरली.
हरली हरली कशी हरली?
फुकट जागरण घाल.
अरे का माझी वाटतं.
हा चल.
ए ही वाघ गेला मारामारी करायला.
हा माझ्या दिमडीवर नाचली का?
ए अरे नाचली का म्हणती, नाचायला काय ती इथून गेली होय.
अरे नाचली का?
अरे तू वाजवलास का?
तिनं नाचली का?
अरे तू नीट वाजवलास का?
मग काय झोपलो होतो?
या असं वाजवते ती वैर नाथ बाबाचं पतार वाजवल्यावर बटा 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 असं वाजवते.
मग कसं वाजवायचं? मग कसं वा मग कसं नाचायचं?
अरे कसं वाजवून तिला घेऊन असं नाचवून फिरलं पाहिजे.
हा मग सांग मग.
हा तिथला मसोबा लागला याला. अरे तसं नाही, त्या मुरलीला घेऊन नाचवून फिरवलं पाहिजे.
आता तू फिर म्हणलास की रे. हा असा आहे वय.
हा
गरज गरज बाजूला.
सरले
हा
जमलं किंवा जमलं?
ए वाटा पान सुपारी नाही, गायला जाऊन तू पिया जा.
गायला हसरू सोडू का? आता तिने म्हणली जमलं.
अहो मी म्हणलं जमलं.
मी म्हणलं वाटा पान सुपारी.
काय काय तुमचं माझं काय लगीन जमलं का?
साथीदार दवणमध्ये आल्यापासून तुझी बाय बिघडली.
काय काय झालं काय काय म्हणते
ती काय म्हणते, तुमचं आणि माझं काय लगीन जमलंय का?
म्हणली असं काय
आणि खरं सांग, हिच्या मनात असल्यावर मी काय नको म्हणणार आहे का?
नको म्हणेल का?
ती इथं बायका करायला आलास का? बरं जा.
तसं नाही बाबा, माझं वाजवणं, हिचं नाचणं आणि तुझं तुंतुन वाजवणं, आपल्या तिघाची साथ जमली.
हा हा बरोबर जमली.
बसून पान सुपारी खाऊ आणि पाली जेजूरला पुढे जाऊ म्हणलं.
हा असं म्हणला होय.
हा असं म्हणलं.
झाली तयारी?
झाली तयारी?
हा
तुम्ही तुमच्या घरचा दारचा विचार घेतला?
घेतला.
हा घेतला.
काय म्हणली?
जाऊ म्हणली.
काय हरामखोर नीच नालायक बेशरम असते
ए,
अय आमच्या घरच्याला शिव्या सराप द्यायला लागला का तू?
आणि थंडी वाऱ्यात जावं म्हणली.
अरे देवासाठी कोण नको म्हणते, जा म्हणे.
या कराड, कोल्हापूर, सातारा, मिरज, सांगली त्या भागामध्ये पूर्ण दिला आला, वाहून जाचाल.
हा अरे पूर येऊ दे ना ते तिथं बर्फ पडू दे, पण आम्ही ह्या देवासाठी जाणार जाणार.
हा जाणार. मग एक काम करा, माझ्या बी घरचा विचार घ्या चला.
काय करू
आम्हाला घर आहे.
मग काय मसन वाटत राहतोय?
तरी मग तू हाडं कोण उकरून खातय?
मी सायाचं पिल्लू आहे होय रे.
हाडं कोण उकरतय? कोणाची टाकली किती झाले.
झाली तयारी?
झाले.
हा पण हो, माझ्या घरला यायचं झालं तर गल्ली बोळ आहे, लाईट गेलेली आहे, मोठ्या मोठ्या गटाडी आहेत.
बर हा बर
मी चालतोय तसं माझ्या मागे यायचं.
चालतंय, जरा अंतरेन चाल, अंतरेन.
हा अंतराने चालतो, पण तुम्ही जरा हुशारी ना.
हे मी उशीर नाही.
आणि माझ्या वाड्यामध्ये, वाडा जे आहे ना, त्या वाड्या पलीकडे एक पडका वाडा आहे.
हा हो पडका वाडा आहे.
हा त्याच्यामध्ये ते मुका कुत्र भुकत या का?
बर येड्या जातीच्या मुका कुत्र मुकत असते बर.
आणि बेकार कुत्रा आहे आणि एक पायानं लंगडा आहे बघ.
काय करतय? बर
हळू असं असं एकदम फोंग दिशी धरते.
नवा कुत्र चावतंय का तू चावतोय?
कुत्र चावतंय रे.
चल चल बघू बघू तुझं घर तर बघू. चल काय नाही, मी जपून येतो.
आणि हो, जपून बर का? हा, माझ्या पावलावर पाऊल टाक.
तुझ्या पावलावर पाऊल टाकतो. चल टाक.
आणि हो, तुला आज एक दिसत नाही.
काय म्हणायचं बरोबर आहे.
हा, आणि कानाची बी आपदा आहे.
जरा जवळ जवळ चाल. हाय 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 हाय.
हाय का नाही? आणि नीट माझ्या मागे यायचं.
तुझ्या मागेच येतो रे मी.
इकडे या असा.
या चल चल चल.
हा, आणि हो,
काय रे बाबा?
आता सडक करायला लागले ती मोठी मोठी दगड आहे ती, पडशील कुठं तर.
आता हा नाही नाही नाही. चल. चल. ऐ. जरा सांगून चालत नाही का? चल.
खाली बस.
चल
ये.
चल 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 मागणे तू चल.
कुठे गेला रे?
ही काय इथं बसू?
आ, तुला मा- माझ्या मागे ये म्हणलं का पाठमागे?
आज तू का कुशल गटाडी वलट तूच का मला थडकतोस? हा अरे ही तुझा वाडा.
हे घर जवळ आलं. हे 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 आमचा वाडा, हे आमचा वाडा,
अरे बाप रे बाप, हे तुझा वाडा.
हे आमचा वाडा.
ती पलीकडला, त्याच्या पलीकडला आणि त्याच्या पलीकडला आणि ही बांधलेला
हा, ते आमच्या चुलत्याचा आहे, ते आमच्या चुलत्याच्या भावाचा आहे, ते आमच्या मेहण्याचा आहे, ते आमच्या सासऱ्याचा आहे, ती सासऱ्याच्या पोराचा आहे, ती तुझ्या बापाचा आहे.
आणि इकडचा पत्र्या शेड आहे ती आणि तिकडला आहे ती आणि ती एक माणूस बसतय ती. तसं नाही विचारलेलं बरं रे.
तीन थोबाडी देख.
हे तुझा वाडा.
हे आमचा वाडा.
बर
आता एक काम कर, वाड्याच्या बाहेर थांब, मी माझ्या घरच्याला हाका मारतो, म्हणजे माझ्या बायकोला.
काय करू? बर बायकोला हाक मार, हाक अजिबात नाही.
हा, मध्ये बोल नको. हा,
आणि तिला सांग मित्र आलेत म्हणून.
काय? हा,
मित्र मित्र माझे.
मित्र म्हणजे
अरे तुझ्या संग आम्ही कोण आलोय?
कुत्री आले ते.
का आम्ही तुझ्या
ए अरुण, आ तू पाहुणा गेला ना, घर बीर काय विचारशील का नाही?
मी पाहुणा गेलो मला कुत्रा
कवा बांधले, कसला वाडा, आग लागल्यागत वाडा आहे, किती पैसे गेलं, काय गेलं?
म्हणजे तुला शंशा येते म्हणायची करायचं.
मला संशय येतो, मोठा माणूस आहे गावचा.
अरे पाच लाख सत्तर रुपये ऐंशी पैशाला वाडा बांधलाय.
पाच लाख वर सत्तर पैसे वर किती
बाप रे. अरे अरुण,
सत्तर रुपये ऐंशी पैसे, एअर कंडिशन वाडा.
ऐंशी पैसे. एअर कंडिशन वाला
हा
त्या त्या टायमाचे सत्तर पैसे ते, हा त्या
सत्तर पैसे
हा,
टायमाचे म्हणजे पैसा झाला किती आता?
जुने पैसे झाला किती आताच्या काळामध्ये?
काय वाडा बघ, कसला वाडा आहे,
आताच्या काळामध्ये
भयान वाडा बांधलाय.
कसले रूम आहेत मोठे मोठे.
अरे
बर, तुला काय करायचं माझ्या वाड्यावरून?
पण मला सगळा वाडा एकदम भारी वाटला.
हा, काय?
पण एक शंका आहे, ह्याच्यात संडास बाथरूम आहे का?
एअर कंडिशन.
काय सांगता?
हा,
म्हणजे माझ्या विचारण्याचं म्हणणं
बर, तुला संडासची काय गरज आहे?
मला नाही, याला सकाळी नाश्त्याची सवय आहे.
हा,
ए तुझ्या तोंडाला लागली काय? एअर कंडिशन बंगला आणि एअर कंडिशन खोल्या, एअर कंडिशन संडास आणि मला संडास येतेस ना, मग मला नाश्त्याला नेले हा तुमच्या दोघाला.
हाक हाक मारतो, वाड्याच्या बाहेर थांब, मध्ये बोंबलू नको अजिबात.
आणि तिला सांग नवरी आल्यात म्हणा.
काय?
माग सरतोय थोडा.
हो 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 हो, माझ्या बायकोचा नवरा होऊन आलात.
काय माणूस आहे रे खरं तू?
काय काय ना नवरे?
हा हे आमचं आडनाव काय? तुझ्या बायकोला माहित आहे का?
अरे मग असं म्हणायचं, ए कारभार नाही, माझ्या मित्रांना नवरे आल्यात.
कसं? हा किती शब्द झाले एका शब्दात?
पाच. माझ्या बायकोचा नवरा, मी बोंबलत जातो.
मग साधं सोपं म्हणा, म्हणा मिस्टर आल्यात असं म्हणा.
मी सांगतोय त्याला पुन्हा.
एक कारभार नाही.
अगं बाय, कोण हाय, कोण हाय?
ह्या गावचा कोतवाल हाय.
मला कोतवाल केला इथला.
अरे बाबा आता किती वाजले त्या? आता एक वाजत आली आहे.
किती वाजले? हा बर.
त्या आले गस्त घालत जागा रावा चुरटी सुटल्या तर आणि पुन्हा रोग आला या अचानक रोग घरात शिरतो या.
हा कसला रोगन?
म्हणजे रोग ती काय म्हणते ती?
सरक बाजूला.
हा हा
एक कारभारने कारभारने
अगं बाय कोण हाय कोण हाय?
काशीगावचा जुगते हाय.
दुखतंय होय.
अरे बाबा तुला राग काय येतोय रे?
नाही दुखतंय.
अरे काल शुक्रवार मंगळवार नसता काय? मग ते बिचारे जोगवा मागायला आले.
हा
त्याला काय म्हणलं, इकडे सुता खाय तुझा तिकडं गेलं बिचार.
हा एक कारभारने कारभारने
अगं बाय कोण हाय कोण हाय?
अगं मी तुझा नवरा हाय असं तू तिला म्हण.
तू माझ्या बायकोचा नवरा हो.
काय याला बोलावं? अरे असं तू तिला म्हण.
नाही आधी तू नवरा हो.
अगं दरवाजा उघड, मी तुझा नवरा आहे.
तो का नवराच व्हायला लागला बा.
अरे असं तू तिला म्हण, असं तू तिला म्हण.
सरक बाजूला. कारभारने कुठे गेली का?
हा? आ दळाय गेलते दळायला.
दोन तास
बाप्पाच्या घरची गिरण दोन
हे एवढीच पद्धत शिका बर का. हा असं बोटाने तेल घालायची.
काय काय
काय रे तुझ्या बापाच्या घरची बघ बायको बघ नवरा, असंच शिका.
जरा की तुझं तोंड जा तिकडे निघून.
नव पण तुझं
नाही आमचा भांडण उमऱ्याच्या तुला कोण यायला सांगितलंय का?
काय असं बोलू नये.
नाही न्याय निवडायला आणि गोटी निवडायला बोलवलंय का आम्ही?
तुझं घर तुझ्या तुझ्या घरातच बसत.
हा आणि दोन तास किती?
हा?
अगं लेकरं रडत होती ती.
अरे सकाळी तिने उकट्यावर सोडली होती की काय
ए, कशाला?
राव
सरत होती अशी करून लोळत होती आणि वरडत आलं मी ते लोळत होते बाबा. मग आता तुझी लेकर ती आहे का ती आहे मला काय माहिती.
काय तुझ्या कानावर आले का नाही?
काय सुद्धा नाही.
आपण वाडा नवीन बांधला होता, सत्यनारायण घातला होता का नाही?
बांधला होता, घातला होता.
मग त्या टायमाला आलेले ती माझी मित्रमंडळी आले.
कोण आलं?
अगं मित्रमंडळी का ग?
का कारभारी? आणि कुत्रा मंडळी घरला कशाला आणले ती?
कोण हाय
ऐकलं ऐकलं कशाला राग राग करायला?
राम राम.
का तुझ्या घरचा पाहुणचार झालाय.
हा
आता आमची आमची गाडी उभारली आहे पलीकडे हुंगणी हुंगणी त्या हुंगणी हुंगणी आणि त्याच्यामध्ये बसून आम्ही आमची आमची जातो घरी.
हा
तुझ्या घरचा पाहुणचार झाला.
रागाला काय गेला मला सांगशील का नाही?
अरे तुझी बायको काय म्हणती काय नाही.
काय काय म्हणली
कुत्र मंडळी कशाला घरला आणली ती? आम्ही कुत्रे मग लय राग छान आहे बघ.
तुम्हाला? कुत्री म्हणली? सरक सरक विचारतो.
तुला सांगतो आठ महिने बसून होता.
ए सरक बाजूला. कारभार नाही ती मित्रमंडळी किती रागाला गेले आणि त्यांना कुत्री म्हणली.
हा का? कोण म्हणलंय?
तू म्हणलीस म्हण ती रागाला गेलेत की.
आ तसं नाही कारभारी, नवीन वाडा बांधलाय, दारात आहे चौक कुत्र.
हा बरोबर आहे. हा
पहिले त्या कुत्र्याला बांधा, नंतर मित्राला वाड्यात बोलवा.
त्यांना तर म्हणली नाही ना.
अजिबात नाही.
एक तर कानाची आपदा, ऐकायला कमी.
हा बरोबर आहे.
कुत्री तुला म्हणली काय?
मग कोणाला?
वाडा नवीन बांधलाय, दरवाजात आहे चावक कुत्र.
हा असं आहे काय?
कारभारी त्या कुत्र्याला बांधा मित्रमंडळीला वाड्यात बोलवा म्हणले.
हा अशी म्हणले ते होय.
हा तुला म्हणल्यावर ए त्यांचं स्वागत कर.
स्वागत करायचं का पाहुणा?
हा
हा बर चालतंय ठरलं.
मी चहा पाणी करते, तर तुम्ही जागा उकरून बसा.
ठरले आमचं, ठरलंय.
काय ठरलंय? काय ठरलंय?
माझ्या मित्राला नाही ती नकळ, मला आहे ती नकळ जास्त.
हा होय हा.
मी खटा करून बसीन आणि त्याला आयत्या खड्ड्यात बसवीन. आमचं ठरलंय.
अरे का रागाला का जातो? माझ्या संग किती गोड बोलतो साखरवणी, आणि आमची बायको काय तुला चिमटा घेते?
हा आता तुझ्या संग तू मला गोडवानी बोलतो आणि मी तिला बोलताना काय मी तिला चिमटा घेतोय?
हा
अरे काय म्हणते तुझी बायको?
मग काय म्हणले? काय म्हणले? हा हा
पाहुणा मी चहा पाणी करते तर तुम्ही जागा करून बसा. काय कुत्रे जेवला आमची?
तुम्हाला म्हणले?
आणि मग
थांब रे जरा अरुण, माझं डोकं झालं आता किराईक.
गिराईक झाले.
नाही नाही, तू माझ्या मित्रमंडळीचा का अपमान केली?
कोणी केलाय?
अगं सोन्यासारखी मूर्ख मी घरला आणले ती.
मूर्ती म्हण मूर्ती, मूर्ख नवा आम्ही.
अरे रागानं होत रे असं. सोन्यासारखी मूर्ती घरला आणली आणि त्यांना कुत्री म्हणली तू?
हा कोण म्हणलंय?
नाही नाही, तू माझ्या मित्रमंडळीचा का अपमान केली?
कोणी केलाय अपमान? केलाय म्हण ह्याचा.
राहू दे अरुण, पायातली चप्पल पायात ठेवत्या, डोसक्यात ठेवत नाहीत.
हे बघ काय आमच्या हा तुझ्या डोक्याला आग लागली काय?
नाही रे, पायात ठेवत्यात.
अरे पण आमच्यासाठी भांडण तटा कशाला करता?
नाही नाही, मी मित्रमंडळीचा का अपमान केली तू?
कोणी केलाय?
तू अगं तुला ठोसाच घालीन.
कोणी तू तो अगं आला तू बाबू.
ए तिला सांग रे, तिला
शंकर माझी मीच गप
ए भांडण सोडव, भांडण सोडव.
तुला ठोसाच.
तुम्ही
ही माझ्या हाताना दवटमध्ये खलास होणार, खलास. तुला लातच घालीन.
गपास म्हणलं गपास म्हणलं.
अगं आला तू बाबू.
ए, तुला लात घाल. तिला सांग
पाहुणा
आवाज तुम्ही
केंद्र बंद पडतंय आता.
हिचं खलास म्हणतो तुला का नाही.
ए यार,
अरे काय माणूस आहे, माझ्या बायकोला मी एकुलता एकच आहे की.
ए.
आम्हाला काय दादा येतं काय?
तसं नाही, मी मी मेल्यावर बायको काय म्हणेल?
हा होय तर का अपमान केली?
कोणी केलाय?
तिला सांग, तिला सांग, तिला सांग.
हा
तुझा केस धरतो.
त्याला सांग.
नाही मस्तकात दोन चार दगड घाल, त्याशी तुला जमतंय काय?
तू मध्ये आलतास कारभार नाही.
आणि मग काय आल्या
हा हा गेले.
मित्रमंडळी गेली का? आपल्याजवळ नव्हतं चहा पाण्याला पैसे.
बर
मग तुझं केस धरून मारलं, लात घातली, बुकी घातली, लागलं काय तुला?
आणि दोन लाता घालाय पाहिजे होत्या.
नको बा, माझ्या भाकर तुकड्याच वाटोळ सगळं.
कट्यावर जाऊन खा की,
हे मित्रमंडळाने पाल्याने जेजुरीला पाच पन्नास रुपये दे, देवदर्शन करतो आणि संध्याकाळी पाच वाजता घरी.
बर लाडानं बोलतोय बाई, लेकरू कसं आईला बोलतोय तसं.
आणि मी का तुझं लेकरू आहे का?
जरा मांडीवर जाऊन जा की.
पाच पंचवीस रुपये दे, देव दर्शन करतो आणि पाच वाजता घरी येतो.
हो. अगं मुक्काम करत नाही.
आ तसं नाही कारभारी.
हा बारा वर्ष झाली
लग्न होऊन किती वर्ष झाली? हाय का आपल्या लेकरू बा?
आणि बसलेल्या दोन आंधळ्या पोरी ग.
आम्ही काय
मग
ते शेती माडी हवेली कुणा नाव लावायचं? अहो मुलगा आहे का आपल्याला?
मग देवानं मुलगाच दिला नाही तर करायचं काय?
तुम्हाला मुलगा नाही, लई सोपी आयडिया.
होय हो. काय
आता काय सांगू तुम्हाला, ते काय कोपऱ्यातला जाधव घ्या होती. हा
माझ्या बायकोची वकील आहे का?
अरे कवळकीत दातात आणि दुधात दात पडलं नाही तर. हा कसा हिरो हे माझ्या लेकडा जातो वकील जाधव आहे आपला.
का कारभारी?
मी एक नवस बोललाय.
काय बोलली?
जय पालीच्या खंडेराया,
जय पाली जेजुरीच्या खंडेरायात
पाय देवाकडं.
पाय चालत येईन, पायरीला बकरा कापीन, कंपाळाला भंडारा लिहीन आणि मोर नाची म्हणून नवस बोललाय.
पायी चालत येईन, पायरीला बकरा कापीन, कंपाळाला भंडारा येईन. ए गल्लाले
हा हरे बोलाल्या.
ए अरे तुम्हाला खाट टिकल्या ना तुझे काय व्हायला लागले?
तुझी बायको आणून नाचव की भाडकाव.
अरे तिने देवाचा नवस बोलली आहे.
लोकांच्या बायका नाचवायला सुधारलाच काय?
कोण आम्ही काय सुधारायची गरज आहे?
आपली बायको आणून नाचवायचं.
आमच्या बायकोचा नवसच नाही.
पण कारभार नाही, तुझ्या तोंडात ही काल नाही.
हा
काय?
जय पाली तुझ्या खंडेराया, तुझ्या दरबारी कंपाळाला भंडारा लिहीन, पेढ उधळीन, खोबरं उधळीन, भंडारा उधळीन, असं म्हणून नवस बोलायचा का बायको नाचायचा नवस बोलली?
हा बर. हा बर. अहो पहिल्या तोंडात आले ते बोलले.
बर तू जर नाचा लागली, ही माझी शेजारी पाजारी भाऊ भावकी मित्रमंडळी काय म्हणतील?
हा बर. काय म्हणते?
हिवडी इस्टेट आहे आणि बायको नाचा लागली म्हणून मला किती तर नावं ठेवतील.
अहो ते नावा ठेवतेली घरात बसतेली, आपल्याला काय नवस फेडायचा आहे, पण नाचणार.
हा पण नाचणार आहे. बर थोडंच नाच.
हा हा.
बायको रुसली नवऱ्यावर, देवाचं करीन जागरण,
बायको रुसली नवऱ्यावर देवाचं करीन जागरण,
पायरीला कापीन बकर,
पायरीला कापून बाकर,
मला घेऊन चला गावा पालपेंबर, मला घेऊन चला गावा पालपेंबर.
मला घेऊन चला गावा पालशंभरा, मला घेऊन चला गावा पालशंभरा.
पेंबर गाव सुंदर भक्तांचं मूळ माहेर, पेंबर गाव सुंदर भक्तांचं मूळ माहेर. तीर्थ सात सतवर सतव पार, मला घेऊन चला, मला घेऊन चला, खरंच घेऊन चला, मला घेऊन चला, मला बाई घेऊन चला, खरंच घेऊन चला, मला घेऊन चला, खरंच घेऊन चला, मला बाई घेऊन चला, आता घेऊन चला, खरंच घेऊन चला, मला घेऊन चला, मला घेऊन चला, मला घेऊन चला, मला घेऊन चला.
ए देवा अरे तुला काय माहित आहे का?
काय इथं आग लागली, पेटलंय बघ की जरा.
अरे तुझ्या बायकोच्या अंगात आले अंगात.
हो बाबा अंगात आलंय.
हा?
अरे देवाला कधी हात जोडली ना हिच्या अंगात आलंय.
अरे खरोखर देवाच्या दरबारात आणि देव तिच्या अंगात.
ए ढोंग करा लागली ढोंग.
आओ गायला बाळाला आणि ढोंग करतोय.
हा मग
अरे खरोखर देवाला अंगात तिच्या.
म्हणजे पडते काय करू, काय म्हणतो रो?
पाहिजे पाहिजे. जय माय, जर काय माझं चुकलं असेल तर मला माफी कर.
हा हा बायकोच्या पाया पडू होय.
काय हो?
अरे आता बायको म्हणू नको, घरी गेल्यावर बायको म्हण, पण आता देव आहे सध्या तिच्या अंगात.
हा मग एक काम कर, मी घरी गेल्यावर बायको म्हणतो तू तिला इथं करून घे, घे करून.
काय करू? काय माणूस वाईट आहे. अरे देवाच्या दरबारात देव आहे ती.
हा काय म्हणतो रो?
तर पाहिजे पाहिजे. जय माय, काय माझ्याकडून चुकलंय सांग माय.
हा
लय कणा लागली रे, बटाट्याची भाजी लय खाल्ली.
ए गप्प आहे.
म्हण
काय काय
काय तू झोपी टुपी काय
नाही.
काय म्हणायचं काय म्हणायचं?
ते असं म्हणते ते जय माय.
अरे सांग.
अरे मोठ्यानं वरड हो जय माय.
हा जय हा जय माय.
काय माझ्याकडून चुकत असेल तर मला आताच्या आता माफ कर, पण मी तुझं पाय धरतो मला.
हा हा बरं सरक बाजूला. जय माय.
हा
काय माझ्याकडून काय रे
माझ्याकडून काय दोन तीन चपल्या घेऊन माझ्या पोटात हात.
अरे ध्यानात नाही रे.
अरे नीट म्हण की येड्या.
बरं सरक. जय माय, माझ्याकडून चुकलं सांग माय.
जय माय, मी भाकरी मागाय आलोय माय. तुला काय नका, तू गावाचा गस्त करी आहेस काय? इतका आळस नीट बोलते ती वैऱ्या. मोठे चांगलं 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 वजनात.
चांगलं खडखडीत बरं काय म्हणायचं?
जय माय, काय माझ्याकडून चुकत असेल तर सांग माय.
हा असंच म्हणायचं ना, ह्याच्या पुढे काय म्हणायचं नाही,
हा गपस आहे.
ह्याच्या पुढे काय म्हणायचं नाही.
काय म्हण नको. काय तुझी पावली हरवली काय? बाहेर काय येड्या असं बोलत असते ती. म्हण
जय माय, माझ्याकडून काय चुकलं चुकलं असेल तर सांगा माय.
जय माय. काय तर बकरे का
अरे भक्ता, आनंद आहे, आनंद आहे, आनंद आहे.
झाला का आनंद बघ.
म्हणजे नवऱ्यानं बायकोच्या पाया पडल्या हिचा आनंद होय रे.
अरे घरी गेल्यावर नवरा बायको म्हण रे, आता देवाची जागा.
तिच्या पायाला आग लागू दे, तिच्या तोंडाला बी आग लागू दे.
ए तसं बोलू नको,
अरे भक्ता,
हा हा
देव खाल्ल्यावरनं पिटतो या. का बरं म्हणजे त्या रागाला येतोय रे.
अरे भक्ता, लई चुकलास.
हा
लई चुकलास, पेप्सीची कांडी चुकलास, लई चुकलास, आठ महिने काय चुकलास
मी काय चुकलो नाही. सांग.
आय
सांग ना.
तू गबास केली माझी, मी विचार लागलोय ना.
मला विचारू दे
नाही नाही तू सरक बाजूला, माझी मी
गजेशीलची साडी, गजेशीलची साडी, नेटेडचा झंपर, बॉबी रिबण्याचं पाकिट आणशील का रे?
हा बर. आहा
आणि तो म्हणणार आहे
कशी जाक मारू रे.
काय झालं आता?
हिला गदीची साडी, नेटेडचा जम्पर आणि दोन बाबी रिमण्या. काही जी हिनी घालून काय नाचवायचं हिला?
अरे तसं नाही, ती बानून माणसा नऊवारी साड्या नेसून कटाळे, गजेची साडी, पोत्याचा जम्पर, काय कशाचा हा ती नेटेडचा जम्पर आणि पावडरचा डबा.
हा हा कटाळ्या त्या. हा पोत्याचा पोत्याचा जम्पर आहे. हा
त्या असलं ती म्हणते तुला काय फरक पडतो?
माझ्या बापाच्या हात आणलं होत नाही असलं.
देवा लई रागाव.
काय करायला लागला रारण्या? माझ्या बायकोला नाचवा लागला.
मी कशाला नाचू?
मग मग आता सरळ नाचवा लागला तिला.
मी कशाला नाचू? अरे तिच्या अंगात आलं या रागात.
याला कुणी कोण आली काय माहित आहे?
हे सटासट आली रे,
आ सटासट येत असते वय.
देवाच्या वाटेने आली ती.
आणतो माय आणतो,
आनंद आहे भक्ता, आनंद आहे.
झाला का ना आनंद?
म्हणजे आणतो म्हणल्यावर आनंद.
अरे मग आनंद होणार देवाला.
अरे भक्ता, दुसरं कोड, दुसरं
हा
दुसरं घोड तुझा, तुला बसायला दुसरं घोड.
कोड.
तो अरे गोड म्हणते मला, गोड कशाला
घोड म्हणते काय? बसायला पाठवते काय?
असान
आई, सोन्याची बाटली,
कंबर ताटली.
पावडरचा डबा, लालीची काठी आणशील का रे?
हो हो
अंत म्हणणार रे,
कशी जग मारू रे.
काय झालं रे? हा काय?
देवाला हळद कुकू चालतंय, हिला सुनूची बाटली कशाला, पावडरचा डबा कशाला, होटाची लाली कशाला, नख पालिश कशाला पाहिजे तिला?
हा बर हा हा हा. अरे देव हळद कुकू येऊन कठाळाय.
हा हा पाटील ए येड्या जातीच्या.
अरे सोनूची बाटली पाठीला, लालीची कांडी कपाळाला, काजळाची डबी गळ्याला, आणि ती एक राहिलं फेरमाय घातली.
हा हा काय ए फेरम लावली म्हण, फेरम लावली.
काय माहिती रे? हा लावली.
हा काय
कशात? पत्र्या शेड मध्ये. कशात लावली?
तोंडाला लावल्यावर तोंड काळ होतंय ते.
काळ होतंय.
हा
आणि मग काय गोरं पडतंय म्हणून लावती ती, काळ होतं काय?
हे असलं आणायचं, माझ्या बापाच्या हातनं आणणं होत नाही.
हा रान कटाळा रे बाबा.
माझ्या बायकोला नागिन शिकवा लागलाय कुमारीच्या.
अरे ती म्हणली मला सोबत कोणा जरा थोडस नाचा म्हणले, मला बी जरा असं यायला लागलं.
कसं असं नागिन
म्हणून काय
हा आणतो माय आणतो,
आनंद आहे भक्ता, आनंद आहे.
जरा का आनंद बघ.
म्हणजे मी खर्चात मेल्यावर हिला आनंद होय रे.
अरे दे काय देवाला माग.
मी मारा लागलोय की आणतो म्हणून.
अरे दे मग दे आनंद आणतो.
अरे भक्ता, तिसरं कोड, तिसरं
हा ओ हो हो
तिसरं गोड,
कोड.
हा तो अरे गोड म्हणते रे, गोड नाव सांग.
तिसरं गोड. मला ऐकाय कमी येते रे.
ऐक,
सांग
तो तुझी बायको आहे रे.
तसं तू म्हणायचं असते रे.
पाळीला उभा राहशील तर पाचशे रुपये,
हा बर
स्वस्तातला
ब्लॅक न घेशील तर हजार रुपये.
हा हो लांब गेली आता.
लय लांब गेली लोक.
सैराट पिक्चर दाखवशील का रे?
हे दाखवतो म्हणणार रे.
देवाला देवाला तेच कळतंय होय रे.
अरे देवाला सुद्धा जिंग जिंग जिंकाट बघू वाटायला लागले.
काय
जिंग जिंग जिंकाट. ए अर्चे
ए वर्षा,
माझ्या बापाच्या हातनं असला नवत पिक्चर बघतो का ते?
धावतो धावतो धावतो
हा
चालू इकडे.
तिचा पदर घेऊन काय करायला लागला आता?
टाक डिंग ना डंग डंग.
आणतो माय, आणतो, दाखवतो दाखवतो.
आनंद आहे भक्ता.
हा
चल मला वचन दे,
दिवस
काय
चल मला वचन दे भक्ता.
आता इतकी पुढे मान्य केलं, आता वचन बी देऊ का मी?
अरे दिवस
आईला तुझा भरोसा नाही, आईला तुझा भरोसा नाही, वचन दे,
आईला तुझा भरोसा नाही, तू सदस्याच्या वर बसतोस. कुठं बसतो?
मी संडासवर जातोय.
हो, वर बस.
वचन दे.
दिवस.
हा
अरे वा
सर सर बाजूला बाजूला.
आ आजीन आई बापान खंडेरायाला विनवलं, आजीन आई बापान खंडेरायाला विनवलं, किती नशीब माझं थोर त्यानं मला मुरळी बनवलं, किती नशीब माझं थोर त्यानं मला मुरळी बनवलं.
किती नशीब माझं थोरत्यानं मला मुरळी बनवलं, किती नशीब माझं थोरत्यानं मला मुरळी बनवलं, किती नशीब माझं थोरत्यानं मला मुरळी बनवलं,
आजीन आई बापान खंडेरायाला विनवलं, आजीन आई बापान खंडेरायाला विनवलं, किती नशीब माझं थोर त्यानं मला मुरळी बनवलं, किती नशीब माझं थोर त्यानं मला मुरळी बनवलं.
किती नशीब माझं थोरत्यानं मला मुरळी बनवलं, किती नशीब माझं थोरत्यानं मला मुरळी बनवलं, किती नशीब माझं थोरत्यानं मला मुरळी बनवलं.
नाही जगाची कदर देईवर पदर हातात घेतली घाटी,
बाई मी हातात घेतली घाटी, बाई मी हातात घेतली घाटी,
माझ्या घरात निघतोय सोन्याचा धुरपण नाचती मल्हारीसाठी.
बाई मी नाचते मल्हारीसाठी, बाई मी नाचते मल्हारीसाठी.
आ भक्ती घराण्याचं रक्त अंगी बिनवलं, भक्ती घराण्याचं रक्त अंगी बिनवलं, किती नशीब माझं थोर त्यानं मला मुरळी बनवलं, किती नशीब माझं थोर त्यानं मला मुरळी बनवलं, किती नशीब माझं थोर त्यानं मला मुरळी बनवलं.
किती नशीब माझ्या थोरत्यानं मला मुरळी बनवलं, किती नशीब माझ्या थोरत्यानं मला मुरळी बनवलं, किती नशीब माझ्या थोरत्यानं मला मुरळी बनवलं.
आ नाही कुणाची पर्वा, नाही कुणाचं घेणं देणं.
नाही कुणाचं घेणं देणं, नाही कुणाचं घेणं देणं,
आ नाही कुणाची पर्वा, नाही कुणाचं घेणं देणं.
नाही कुणाचं घेणं देणं, नाही कुणाचं घेणं देणं.
आयुष्य भर मिळावं भावे भंडाऱ्याचं लेणं.
भावे भंडाऱ्यात लेणं, भावे भंडाऱ्यात लेणं.
आ स्वर्गाचं बी सुख त्याच्या चरणी जाणवलं, स्वर्गाचं बी सुख त्याच्या चरणी जाणवलं. किती नशीब माझं थोडक्यानं मला मुरळी बनवलं, किती नशीब माझं थोडक्यानं मला मुरळी बनवलं, किती नशीब माझं थोडक्यानं मला मुरळी बनवलं.
किती नशीब माझं थोडक्यानं मला मुरळी बनवला, किती नशीब माझं थोडक्यानं मला मुरळी बनवला, किती नशीब माझ्या थोडक्यानं मला मुरळी बनवलं.
आ नाही काळ वेळ गाणं साजनचं गाव,
गाणं साजनचं गाव, गाणं साजनचं गाव,
मरताना सुद्धा नाव मुखी मल्हारीच यावं.
मुखी मल्हारीचं गाव, मुखी मल्हारीचं गाव,
आ नाही काळ वेळ गाणं साजनचं यावं,
गाणं साजनचं गाव, गाणं साजनचं गाव,
मरताना सुद्धा नाव मुखी मल्हारीच यावं.
मुखी मल्हारीचं गाव, मुखी मल्हारीचं गाव.
हा कोमल आवाजामध्ये मी गाणं गुणगुण गुणवलं, कोमल आवाजामध्ये मी गाणं गुणगुण गुणवलं. किती नशीब माझं थोडक्यानं मला मुरळी बनवलं, किती नशीब माझं थोडक्यानं मला मुरळी बनवलं, किती नशीब माझं थोडक्यानं मला मुरळी बनवलं.
किती नशीब माझ्या थोडक्यानं मला मुरळी बनवला, किती नशीब माझ्या थोडक्यानं मला मुरळी बनवला, किती नशीब माझ्या थोडक्यानं मला मुरळी बनवला.
आजीन आई बापान खंडेरायाला विनवलं, आजीन आई बापान खंडेरायाला विनवलं. किती नशीब माझं थोडक्यानं मला मुरळी बनवलं, किती नशीब माझं थोडक्यानं मला मुरळी बनवलं, किती नशीब माझं थोडक्यानं मला मुरळी बनवलं.